नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासपूरक उपक्रमाची संकल्पना, शालेय जीवनात त्याचे काय फायदे आहेत ते पाहणार आहोत. आपणास माहीत आहे की आजची शिक्षण प्रणाली ही विद्यार्थी केंद्रित झालेली आहे. त्यामुळे शाळेतून फक्त बौद्धिक विकासाचे धडे दिले जात नाहीत, तर मानसिक, भावनिक, बौद्धिक, नैतिक, सामाजिक, सांस्कृतिक विकास साधला जातो. त्यामुळे सर्वांगीण विकास होण्यासाठी अभ्यासक्रम, पाठ्यक्र फलक याच्या आवश्यकतेबरोबरच अभ्यासपूरक कार्यक्रमाचीही आवश्यकता आहे. त्यानुसार आपण अभ्यासपूरक कार्यक्रम म्हणजे काय, तर हर्बर्ट स्पेन्सर असे म्हणतात की ज्या क्रिया कृती केल्यामुळे विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक, नैतिक, भावनिक विकास म्हणजेच सर्वांगीण विकास साधण्यास प्रयत्न होतो त्याला अभ्यासपूरक कार्यक्रम असे म्हणतात. या कार्यक्रमामध्ये समारंभ म्हणजेच महापुरुषांच्या जन्मतिथी, पुण्यतिथी, राष्ट्रीय सण, सांस्कृतिक कार्यक्रम, प्रदर्शन यांचा समावेश होतो. तसेच मिरवणुका म्हणजेच राष्ट्रीय सणाच्या दिवशी मिरवणुका, ग्रंथदिंडी, व्यसनमुक्ती प्रभात फेरी, वृक्षदिंडी इत्यादी अभ्यासपूरक कार्यक्रम मिरवणुकीच्या नावाखाली घेतले जातात. तसेच विविध सहली, भौगोलिक सहली, ऐतिहासिक सहली आयोजित करणे, वार्षिक क्रीडा स्पर्धा आयोजित करणे, स्नेहसंमेलन, शालेय स्नेहसंमेलने, वार्षिक अंक, मासिक नियतकालिके इत्यादी अभ्यासपूरक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. या उपक्रमामुळे ऐतिहासिक माहिती मिळते. महान नेते, स्वातंत्र्यसेनानी, शास्त्रज्ञ, शिक्षणतज्ज्ञ यांचे चरित्र, कार्य यांची माहिती मिळते. या कार्यामुळे बौद्धिक विकासास मदत होते. सांस्कृतिक वारसा जोपासला जातो. धर्मनिरपेक्षता, पर्यावरण रक्षण, व्यसनमुक्ती यासारखी मूल्य विकसित करता येतात. विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला वाव मिळ दिला जातो. नेतृत्व विकास साधला जातो. व्यक्तिमत्व विकासाचे धडे दिले जातात. आदर्श नागरिक निर्माण करता येतात. नागरिकत्वाचे धडे दिले जातात इत्यादी विकसित गुण हे विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासपूरक कार्यक्रमाद्वारे विकसित केले जातात.